Gangapur Chhatrapati Sambhajinagar रोडवर टेम्पो चालकाने निष्काळजीपणे टेम्पो चालवून दोन मोटरसायकलला धडक देऊन दोघा जणांना गंभीर जखमी केले, तर रोडच्या कडेला असलेल्या कार, टेम्पो व इतर 2 ते 3 गाड्यांना धडक दिल्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत प्रत्यक्षदर्शीकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार भाऊसाहेब सर्जेराव माळी वय 25 वर्षे राहणार तांदूळवाडी, निखिल राजू मोरे वय 24 वर्षे राहणार लिंबे जळगाव हे दुपारी 4 वाजेच्या सुमारास गंगापूर मार्गे लिंबे जळगावला चालले होते. यावेळी पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या टेम्पो चालक विकास विजय शेलार वय 25 वर्षे राहणार वडगाव कोल्हाटी याने आपल्या ताब्यातील टेम्पो क्रमांक MH 16 CC 0109 भरधाव वेगाने चालवून मोटरसायकलला जोराची धडक दिली. या धडकेत दोघेही गंभीर जखमी झाले. यावेळी टेम्पो चालकाने जोराचा ब्रेक दाबल्याने टेम्पो सिनेस्टाईल फिरून एका कार, टेम्पो व दोन मोटरसायकलीला धडकला. या ठिकाणी उपस्थित लोकांनी जखमींना तात्काळ गंगापूर येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रसंगी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांचे पाय मोडल्यामुळे डॉक्टर सुदाम लगास यांनी प्रथमोपचार केले व ते गंभीर जखमी असल्यामुळे त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले असून चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार DK थोरे हे करीत आहेत.